बघा, महायुतीमध्ये मनसे घेण्यासंदर्भात याच्या आधी देखील बैठका झालेल्या बघायला मिळाल्या होत्या. तेव्हा महायुतीकडून उदय सामंत हे समन्वयकाची भूमिका निभावत असताना बघायला मिळाले होते, तर मनसेकडून संदीप देशपांडे त्या ठिकाणी समन्वय करत होते. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर मनसेच्या एकूणच राजकीय भूमिका, त्यातच गुजराती संदर्भात त्यांच्या जे काही स्टँड आहे या सगळ्या संदर्भात खरं तर एक महायुतीमध्येच नाराजीचं वातावरण होतं. कारण या भूमिकेला सामोरं गेलो तर निश्चितच काही विशिष्ट वर्ग आपल्यावर नाराज होऊ शकतो अशी भूमिका महायुतीची होती. त्यानंतर आपण बघितलं तर ठाकरे गटातर्फे देखील जे आहे ते समन्वयासाठी पुढे एक पाऊल येताना बघायला मिळाले होते आणि त्यामुळे दोन्ही पर्याय खरं तर मनसेनं या ठिकाणी उघडे ठेवलेले पाहायला मिळाले होते. एकीकडे आपण बघितलं तर महायुतीसोबत चर्चा चालूच होती, मात्र विशिष्ट वर्गाला सामोरं ठेवून नाराजीचं वातावरण जे आहे ते देखील बघायला मिळालं होतं. तसंच नाराजीचं वातावरण जे आहे ते महाविकास आघाडीमध्ये देखील बघायला मिळालं होतं. मात्र महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस जर मनसेला घेऊन शिवसेना येणार असेल तर त्या संदर्भात काँग्रेस नाराज असलेलं पाहायला मिळालं होतं. त्याच्यामुळे दुसरीकडे आपण जर बघितलं एक वेगळा पर्याय म्हणून शिवसेना ठाकरे गटानं एक पाऊल पुढे टाकलेलं बघायला मिळालं, तर सोबतच आपल्या भावाला म्हणजेच राज ठाकरे यांना सोबत घेऊन चालायचं देखील या ठिकाणी ठरलं गेलं असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचं पहिलं पाऊल जे आहे ते आपण म्हणू शकतो की मराठीच्या मुद्द्यावर जेव्हा वरळी येथे एक मेळावा झाला होता, या मेळाव्यामध्ये खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर जो जल्लोष बघायला मिळाला होता, त्यानंतर निश्चितच हे ठाकरे बंधूचं हे पॅटर्न जे आहे ते महानगरपालिकेसाठी उत्तम चालू शकतं याचा खरं तर अंदाज जो आहे तो नेत्यांना आला असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याच्यानंतरच या युती संदर्भात नवीन समीकरणासंदर्भात चर्चा जी आहे ती पुढे चालू झाली असल्याची देखील माहिती मिळत आहे. कुटुंबाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जरी एकत्र बघायला मिळाले असले तरी अधिकृतपणे जोपर्यंत युती होत नाही तोपर्यंत निवडणुकींना कसं सामोरं जायचं असा खरं तर संभ्रम कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कायम असलेला बघायला मिळतोय. आणि त्याच्यामुळेच आता निवडणुकीची घोषणा केल्यानंतर आता अधिकृत युतीची घोषणा ही होणार असल्याची माहिती मिळत आहे, जेणेकरून कार्यकर्त्यांना देखील आपला एक विशिष्ट कार्यक्रम मिळेल, कशा पद्धतीनं निवडणुकांना सामोरं जायचंय, कोणासोबत जायचं आहे, कोण आपल्या विरोधी आहे, हे सगळं स्पष्ट चित्र जे आहे ते कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भातली अधिकृत युती जी आहे ती घोषित होणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच येत्या 2 दिवसामध्ये ही युती जी आहे ती घोषित होणार असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून मिळते.